सध्या माऊलींचं रिंगण सुरू आहे आणि या रिंगण सोहळ्याला हजारो भाविकांनी गर्दी केलेली आहे. आपण थेट जाऊया या रिंगण सोहळ्यामध्ये. आषाढी वारीमध्ये रिंगण सोहळा हा हजारो वारकऱ्यांच्या आकर्षणाचं आणि त्याचबरोबर भक्तीचं देखील प्रतीक मानलं जातं. या रिंगण सोहळ्यासाठी अनेक दिवसांपासून तयारी करण्यात येते. सध्या हा रिंगण सोहळा आपण पाहतो आहोत. माऊलींच्या पालखीचा सातारा जिल्ह्यामध्ये हा रिंगण सोहळा सध्या रंगतो आहे.
चला सर्व टाळकरी, जरा टाळकरी पाऊल सोडता पाऊल सोडत. चला पुरुषोत्तम महाराज टाळकरी या पुढे, प्रीतम महाराज, चैतन्य महाराज, चला पुढे पुढे चालत राहा. चला सर्व टाळकऱ्यांची या ठिकाणी प्रदक्षिणा होणार आहे.
माऊलींच्या पालखीचा हा रिंगण सोहळा सध्या साताऱ्यामध्ये सुरू आहे. या रिंगण सोहळ्यात बघण्यासाठी हजारो वारकरी सध्या जमलेले आहेत. काही दिवसांवर आषाढी एकादशी येऊन ठेपलेली आहे आणि आता हजारो वारकऱ्यांना पायी चालणाऱ्या या सर्व माऊलींना पंढरीची आणि विठुरायाच्या दर्शनाची आस लागलेली आहे. या सगळ्या प्रवासामध्ये जे काही दिलासे वारकऱ्यांसाठी मानले जातात त्यामध्ये गोल रिंगण हा एक मोठा दिलासा असतो आणि हा एक आनंदाचा सोहळा सध्या सुरू आहे.